10-11 वाजता होळी शांत होऊन जाते.
ते रात्रीचे व्हिडिओ त्याच्यात टाकू नका.
बोलू नका.
बरोबर आहे का नाही? पण सुरुवातीपासून पण संघ होतो, आता पण संघच आहे. मग प्रत्येक वेळेस मी तुम्हाला किती वेळा सांगतो, सांगा बरं दोघा भावांना पण.
काय झालं रात्री जी आग लागली, नेमकं कारण काय?
रात्री जी आग लागली यामध्ये जसं काही मला रात्री 12, 12:30ला कॉल आला का बा तुमच्या शेडला आग लागलेली आहे. मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे, ह्या नुकसानात माझा जवळपास 15 ते 16 टन माल आहे, ज्या मालाची किंमत 17 ते 18 रुपये पर kg आहे आणि माझं एक्सपोर्टचं काम हे जास्त चालतं, तर माझं एक्सपोर्टचं जवळपास 4 ते 5 लाखाचं बारदान होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पडणारं जे सामान आहे, हे सामान होतं जसं पाट्या वगैरे, हे 3-1 लाखांचं होतं. आणि माझ्या ऑफिसमध्ये माझा लॅपटॉप होता, प्रिंटर होतं, नोट मोजण्याचं मशीन होतं, असं ऑफिसमधलं सेटअप होतं 5-6 लाखाचं. हे सर्व आज उद्ध्वस्त झालेलं आहे, पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
एकंदरीत काय वाटतं, ही आग कशामुळे लागली का लावण्यात आली?
ही आग जी आहे ही संशयास्पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे. ही कुठल्या प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाही आहे, ही लावण्यात आलेली आग आहे.
मग काय सांगाल, काल रात्री जी आग लागली कशामुळे लागली?
काल रात्रीची जी घटना झाली, जे कोणी माते फिरवा असतील त्यांनी त्याच्या शेडला टार्गेट न करता त्याच्या ऑफिसला जास्त टार्गेट केलेलं आहे. तर आज बँक बंद असली या कारणाने त्यांनी जी कॅश आणून ठेवली होती कालच्या बँकेमधून, जवळजवळ 8, 10, 12 लाख रुपये जी कॅश आणून ठेवली होती ती कॅश पूर्ण जळून खाक झालेली आहे. तर एक व्यापारी म्हणून माझं म्हणणं मी मांडतो, एक आमदार साहेबांनी झालं, बाजार समितीने झाला, तर कुठंतरी त्याला मदत करावी, कुठंतरी त्याला उभा केलं पाहिजे. आणि ही जी घटना झालेली आहे तर या घटनेचा कुठंतरी एक व्यापारी बांधव म्हणून मी निषेध करतो.